अखंड विश्वाची माऊली संत ज्ञानेश्वर माऊलींना म्हटलं जातं आणि संत ज्ञानेश्वर माऊलींनी या भागवत धर्माचा पाया रचला. परंतु या भागवत धर्माचा कळस होण्याचा बहुमान संत तुकाराम महाराजांना आहे. याचं रहस्य आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा, ऐका. त्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या पुण्यभूमीचं नाव आम्हाला नक्की शेअर करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. संत कृपा झाली इमारत फळा आली, ज्ञानदेव रचिला पाया उभारले देवालया, नामातयाचा किंकर तेने विस्तारिले आवार, जनी जनार्दन एकनाथ स्तंभ दिला भागवत, तुका झाला असे कळस भजन करा सावकास, बहिणा फडकती ध्वजा तेजे रूप केले ओझा. संत बहिणाबाईंनी सुंदर असं या अभंगातून वर्णन केले की संत तुकाराम महाराज या भागवत धर्माचा कळस कसं झालं. तर बांधवांनो, संत ज्ञानेश्वर माऊलींनी प्रत्येक जीवाने जीवन जगावं कसं, जीवनाचं अंतिम ध्येय काय आणि देवापर्यंत पोचावं कसं, यासाठी बांधवांनो भगवद्गीता या ग्रंथाचं साध्या सोप्या भाषेत रूपांतर ज्ञानेश्वरीमध्ये केलं. हे सगळं कार्य करत असताना संत ज्ञानेश्वर माऊलींनी अनेक चमत्कार केले, दाखवले देव आहे का नाही, देव आहे नक्की कुठं. आणि हे संपूर्ण कार्य झाल्यानंतर संत ज्ञानेश्वर माऊलींनी आळंदी या ठिकाणी संजीवनी समाधी घेतली. या समाधीच्या वेळेस sant namdev त्या ठिकाणी स्वतः हजर होते. म्हणजेच हे एवढीच झाड, एवढीच रोप जे होतं भागवत धर्माचं, ह्याचा पुढे विस्तार करण्याचं काम संत नामदेवांनी केलं. एवढी अफाट भक्ती पांडुरंगी, प्रत्यक्ष पांडुरंगानं 27 वेळा संत नामदेवांना दर्शन दिलं. या भागवत धर्माच्या प्रचारासाठी, संघटित करण्यासाठी संत नामदेवांनी शतकोटी अभंग लिहिण्याचं स्वप्न साकारलं होतं. म्हणजे एक निश्चय केला होता की शतकोटी अभंग लिहिले. घरातली 14 माणसं सगळी अभंग लिहिण्यासाठी बसवली होती, परंतु हे स्वप्न पुरं झालं नाही त्यावेळी शतकोटी. sant namdev समाधिस्थ झाले आणि बांधवांनो, संत नामदेवांच्या भक्तीची एवढी ताकद होती की परत sant namdev प्रत्यक्ष पांडुरंगाला घेऊन जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या घरी गेले. स्वतः भगवंताने आणि संत नामदेवांनी सांगितलं, तुकोबा, तुमच्या जीवनामधला प्रत्येक क्षण या नामदेवांचं स्वप्न साकार करण्यासाठी तुम्ही घाला वेळ तो, म्हणजे अभंग लिहिण्यासाठी. आणि बांधवांनो, संत तुकाराम महाराजांनी हे सगळे अभंग परत लिहिले. बांधवांनो, तो काळ होता शेकडो वर्षाचा की कर्मकांड करणाऱ्यांचा काळ होता. देवाकडे जाण्यासाठी वेगळाच मार्ग दाखवणारी माणसं या समाजामध्ये होती आणि या कर्मकांड करणाऱ्यांनी संत तुकोबांना बी त्रास दिला. परंतु बांधवांनो, देवापर्यंत खरं कसं पोचावं ते संत तुकाराम महाराजांनी सांगितलं. आपल्या अलौकिक भक्तीच्या ताकदीनं या भागवत धर्माला कळस चढवला बघा. संत तुकाराम महाराजांनी सांगितलं की कुठलंही कर्मकांड करण्याची गरज नाही, देवाचं नामस्मरण मनापासून केलं भजन तर देवापर्यंत पोहोचता येतं. बांधवांना या ठिकाणी संत तुकाराम महाराजांनी पुरावा सुद्धा दिला. प्रत्यक्ष पांडुरंग येऊन भेटले. सगळं कार्य झाल्यानंतर संत तुकाराम महाराजांना अखंड या सृष्टीचा मालक Dehu मध्ये आले आणि बघा ना, विमानानं वैकुंठाला घेऊन गेले. कित्येक लोक म्हणतात वैकुंठ नाही, परंतु बांधवांनो खरोखर वैकुंठाला घेऊन गेले. दुसरा पुरावा मी आपल्याला सांगतो, आपल्या त्यांची मुलगी भागीरथीसाठी वैकुंठाहून परत आले ते भेटाय. आणि तिसरा म्हणजे बांधवांनो, ज्यांनी संत तुकाराम महाराजांचे अभंग लिहिले बघा, फार मोठं कार्य यांचं सुद्धा. तेली समाजातले जगनाडे महाराज यांना वचन दिलतं की मी तुमच्या मुठमातीला परत येईल. म्हणून संत तुकाराम महाराज परत आले वैकुंठाहून जगनाडे महाराजांच्यासाठी या मुठमातीला बघा. का तुम्ही म्हणताल की भागवत धर्माचा कळस का म्हणतात? कारण बांधवांनो, जीवन जगावं कसं, देवापर्यंत पोचावं कसं, हे देव ना देव नाही अशी शंका माणसाच्या मनात निर्माण झाली बघा त्या काळामध्ये. आणि कर्मकांड करणाऱ्यांची संख्या फार वाढली होती, लुटलं जात होतं गोरगरिबांना, जातीवाद फार फार वाढला होता, भेदभाव, गोर गरीब श्रीमंत फार भेदभाव होता. त्याच काळामध्ये बांधवांनो या सगळ्या गोष्टीतून लोकांची मुक्तता व्हावी, समाजाचा जो छळ चालला होता तो कमी व्हावा आणि खरी भक्ती काय असती म्हणून हा शेवटचा मार्ग ज्ञानेश्वर माऊलींनी काढला. त्याला पुरावा म्हणजे बांधवांनो भागवत धर्म, ह्याचा पाया रचला. कारण देवापर्यंत बाबा रे असं जा म्हणून ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून सांगितलं. आणि पुढं ते खरं कार्य शेवटचं टप्प्यातलं बघा. आधी मधला जर विचार आपण केला तर संत एकनाथ महाराजांना स्तंभ मानलं जातं बघा, भागवत धर्माचा पिलर उदाहरणार्थ. आणि शेवटचं जे कार्य आहे संत तुकाराम महाराजांनी केलं, हजारो अभंग लिहिले बघा. की देवाची भक्ती कशी करावी आणि देवाच्या भक्तीचं वर्णन हे संत तुकाराम महाराजांच्या अभंगातून आहे बघा. आज महाराष्ट्रामध्ये देशामध्ये कुठे बी कीर्तन चालू द्या, संत तुकाराम महाराजांच्या अभंगाशिवाय कीर्तनच होऊ शकत नाही. शेवटी त्यांचं नाव हे घेतलंच जातं बघा. म्हणून तर त्यांना वारकरी संप्रदाय जगद्गुरू म्हटलं जातं. म्हणून बांधवांनो, जीवन जगण्यासाठी काय करावं लागतं हे संत तुकाराम महाराजांनी सांगितलं, म्हणून त्यांना जगद्गुरू म्हटलं जातं आणि भागवत धर्माचा कळस त्यांना म्हटलं जातं बघा. ही माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय रामकृष्ण हरी अशी कमेंट नक्की द्या बघा. जय हिंद, जय भारत.